शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आज दुपारी 2 वाजेच्या दरम्यान मुख्य इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील नवजात शिशु विभागामध्ये आज दुपारी शॉर्ट सर्किट झाली. या विभागामध्ये शॉर्ट सर्किट झाल्यासोबतच कुंभमेळ्याच्या इमारतीमध्येही शॉर्ट सर्किट झाले. त्यामुळे विद्युत यंत्रणा बंद पडल्याने रुग्णालयामध्ये मोठी धावपळ सुरू झाली. SNCU वार्डमधील विद्युत पुरवठा खंडित झाल्याची माहिती नवजात अर्भकांच्या पालकांना समजताच त्यांनी विभागाकडे धाव घेतली. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर गोंधळ निर्माण झाला. गोंधळावर नियंत्रण मिळवण्यासाठी सुरक्षा रक्षकांसह रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका आणि कर्मचाऱ्यांनी मदत कार्य सुरू केले. नवजात अर्भकांना सुरक्षितरित्या विभागातून बाहेर काढण्यात आले असून मुख्य इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील ICU वार्डमध्ये दाखल करण्यात आले आहे. एक तासाहून तब्बल विद्युत पुरवठा खंडित असून आता सर्व रुग्ण सुखरूप असल्याचे, शिवाय नवजात अर्भकही सुखरूप असल्याचे जिल्हा रुग्णालयाकडून सांगण्यात आलेले आहे. विद्युत पुरवठा पुन्हा सुरू करण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू आहे. नवजात शिशु विभागातील तब्बल 69 अर्भकांना सुरक्षितरित्या इतर वार्डमध्ये दाखल करण्यात आले असून मुख्य इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील ICU विभागासह इतर विभागामध्ये अर्भकांवर उपचार सुरू आहे. या ठिकाणी विद्युत पुरवठाही सुरळीत असल्यामुळे या अर्भकांना कोणताही धोका नसल्याचे जिल्हा रुग्णालयाकडून सांगण्यात आले आहे. कॅमेरामन स्वप्नील लेकुरवाळेंसह सुशांत किरवे, my Mahanagar, Nashik.